महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व गृहमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस यांचे महाराष्ट्रावरील नियंत्रण सुटले बीड केएसके महाविद्यालयात तृतीय वर्षात शिकणारी साक्षी कांबळे हिच्यावर झालेला अन्याय आणि तिच्या आत्महत्येस कारणीभूत ठरलेल्या गुन्हेगारी कृत्यांमुळे बौद्ध समाजासह संपूर्ण समाजात प्रचंड संताप आहे साक्षी ही एक होतकरू आणि कष्टाळू विद्यार्थिनी होती तिचे लग्न वीस एप्रिल दोन रोजी ठरले होते परंतु महाविद्यालयातील गुंड प्रवृत्तीच्या नराधम आरोपीने तिचे खासगी फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन तिला ब्लॅकमेल केले तिचे लग्न मोडण्याची धमकी देऊन तिच्यावर मानसिक दबाव टाकला या अमानुष त्रासाला कंटाळून साक्षीने आपल्या मामा यांच्या घरी जाऊन फाशी घेऊन आत्महत्या केली हे प्रकरण अत्यंत गंभीर असून यातून बीड जिल्ह्यातील वाढती गुन्हेगारी महिलांवरील अत्याचार आणि शैक्षणिक संस्थांमधील असुरक्षित वातावरण उघडकीस येतं या प्रकरणात तातडीने आणि कठोर कारवाई होणे आवश्यक आहे या संदर्भात निवेदन करून त्यांनी मागणी केली आहे की आरोपींवर यापूर्वीही गुन्हे दाखल आहेत त्यामुळे त्याच्यावर मोक्का कायद्याअंतर्गत कठोर का कारवाई करावी साक्षीला आत्महत्येस प्रवृत्त करण्यात तिच्या बहिणीचा सहभाग असल्याचा संशय आहे या प्रकरणाची सखोल चौकशी करून तिला सह आरोपी म्हणून समाविष्ट करावे साक्षी शिकत असलेल्या के एस के महाविद्यालयात यापूर्वी दोन मुलींनी आत्महत्या केल्या आहेत यामुळे महाविद्यालयात मुलींच्या शोषणाचे मोठे रॅकेट सक्रिय आहे का याची सीआयडी मार्फत चौकशी करावी बीड जिल्ह्यात साक्षी कांबळे प्रकरण वकील ज्ञानेश्वरी मारहाण प्रकरण धाबा मालक माजलगाव हत्याकांड बाबासाहेब आगे हत्याकांड यांसारख्या घटनांमुळे गुन्हेगारी वाढली आहे यावर नियंत्रण ठेवण्यासाठी बीड शहरासाठी पोलीस आयुक्त कमिशनर आणि ग्रामीण भागासाठी स्वतंत्र पोलीस अधीक्षक एस पी नेमावेत साक्षीच्या कुटुंबाने डी वाय एस पी राठोड यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत याची निपक्ष चौकशी करून अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा ॲट्रोसिटी अॅक्ट अंतर्गत कारवाई करावी आरोपीचा जा जामीन तातडीने रद्द करून त्याला ताब्यात घेऊन कसून चौकशी करण्यात यावी साक्षी कांबळे प्रकरणाची सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात करून आरोपीला कठोर शिक्षा द्यावी राज्य सरकार महिला आयोग आणि अनुसूचित जाती जमाती आयोगाने या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन पीडित कुटुंबाला तातडीने न्याय मिळवून द्यावा बीडमधील शैक्षणिक संस्थांमध्ये मुलींच्या शोषणाची रॅकेट सक्रिय आहे का याची चौकशी करावी महाविद्यालय आणि इतर संस्थांमध्ये शिकणाऱ्या मुलींच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना करण्यात याव्या जेणेकरून पुन्हा अशी घटना घडणार नाही साक्षी कांबळे प्रकरण हे केवळ एक व्यक्तीचा प्रश्न नसून संपूर्ण समाजातील महिलांच्या सुरक्षिततेचा आणि दलित समाजावरील अन्यायाचा प्रश्न आहे या प्रकरणात तातडीने कारवाई करून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देऊन साक्षीच्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा यामुळे समाजात महिलांवरील अत्याचारांना आळा बसेल आणि मुलींना सुरक्षित वातावरण मिळेल त्यामुळे आज या सर्व मागण्या घेऊन ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने मान्य मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देण्यात आलं नितीन सोनवणे जिल्हाध्यक्ष वाशिम शेख अविनाश वडमारे राजेश वडमारे सुमेश धनवे कावेरी जाधव माहेश्वरी वडमारे आनंद डोंगरे त्रिंबक पायके दिनेश मोरे रोहन कीर्ते संजू गायकवाड दिनेश जाधव तसेच शेकडो कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते राहुरी प्रतिनिधी चंद्रकांत जगधणे